नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे तेहतीसाव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज चोवीस नोव्हेंबर आणि चार दिवसांना म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबरला महात्मा ज्योतिबा फुले यांचा स्मृतिदिन आहे. मी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे वेदना. ही सुद्धा फार जुनी माझी गझल आहे. तीस वर्षापूर्वी म्हणजे फेब्रुवारी वीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या दैनिक केसरीच्या दिवाळी अंकामध्ये, रविवारच्या अंकामध्ये ती तीस वर्षापूर्वी प्रकाशित झालेली होती. गझलेचं नाव आहे वेदना. त्या किनाऱ्याशी तुला मी पोचताना पाहिले, त्या किनाऱ्याशी तुला मी पोचताना पाहिले, आणि तुझे ते प्रेम तेव्हा आटताना पाहिले. त्या किनाऱ्याशी तुला मी पोचताना पाहिले, अन तुझे ते प्रेम तेव्हा आटताना पाहिले. पसरल्या आहेत येथे रेशमी काही खुणा, पसरल्या आहेत येथे रेशमी काही खुणा, आज मी त्याही खुणांना बोचताना पाहिले. पसरल्या आहेत येथे रेशमी काही खुणा, आज मी त्याही खुणांना बोचताना पाहिले. बंद तू केलेस आहे डोळियांना आपुल्या, बंद तू केलेस जेव्हा डोळियांना आपुल्या, मी तुझ्याशी आसवांना बोलताना पाहिले. बंद तू केलेस जेव्हा डोळियांना आपुल्या, मी तुझ्याशी आसवांना बोलताना पाहिले. एकटा मी रोज रात्री जागलो होतो जिथे, एकटा मी रोज रात्री जागलो होतो जिथे, मी तिथे आता तुलाही जागताना पाहिले. एकटा मी रोज रात्री जागलो होतो जिथे, मी तिथे आता तुलाही जागताना पाहिले. मी दिले सोडून तेव्हा वेदनेशी खेळणे, मी दिले सोडून तेव्हा वेदनेशी खेळणे, कारणा वाचून जेव्हा भांडताना पाहिले. मी दिले सोडून तेव्हा वेदनेशी खेळणे, कारणा वाचून जेव्हा भांडताना पाहिले. त्या किनाऱ्याशी तुला मी पोचताना पाहिले, त्या किनाऱ्याशी तुला मी पोचताना पाहिले, आणि तुझे ते प्रेम तेव्हा आटताना पाहिले, आणि तुझे ते प्रेम तेव्हा आटताना पाहिले. धन्यवाद.